महाराष्ट्राचे किती हे दुर्दैव, या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अनावरण झालेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील राजकोट समुद्रकिनाऱ्यावरील श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याने शिवप्रेमी झाले संतप्त. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील सिंधुदुर्ग किल्ल्याच्या समोर राजकोट समुद्रकिनारी उभारण्यात आलेल्या शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा कोसळल्याची दुर्दैवी घटना सव्वीस ऑगस्ट रोजी दुपारच्या सुमारास घडली. श्री शिवरायांचा पुतळा कोसळल्याने या पुतळ्याच्या निकृष्ट दर्जाच्या बांधकामावरून शिवप्रेमी संतप्त झाले आहेत. चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले होते. शिवपुतळा व परिसर यासाठी सुमारे पाच कोटी रुपये खर्च करण्यात आले आहेत. सिंधुदुर्गचे जिल्हाधिकारी किशोर तावडे यांनी सांगितले की मालवणच्या समुद्रकिनारी उभारण्यात आलेल्या शिवाजी महाराजांचा पुतळा जोरदार वाऱ्यामुळे सोमवारी दुपारच्या सुमारास कोसळला. तात्काळ प्रशासनाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून पुतळा पुन्हा उभा करण्याचा प्रयत्न सुरू आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळण्याची घटना महाराष्ट्रासाठी नक्कीच दुर्दैवाची आहे. पुतळ्याचे काम सुरू असतानाच स्थानिक लोकांनी या पुतळ्याच्या निकृष्ट कामासंदर्भात केलेल्या तक्रारीची दखल घेतली गेली नाही. शिवकालीन किल्ले आजही मजबूत आहेत, मग आठ महिन्यापूर्वीच उभारलेला पुतळा कोसळला कसा? याचा अर्थ काय? शिवरायांच्या पुतळ्याच्या कामातही भ्रष्टाचार करणाऱ्यांना महाराष्ट्राची जनता कधीच माफ करणार नाही. शिवप्रेमीमध्ये तीव्र रोष व्यक्त होत असून हे महायुतीचं नव्हे महागळतीचं सरकार आहे. याची तातडीने चौकशी होऊन दोषीवर कडक कारवाई करावी अशी मागणी जोर धरत आहे.